AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शहीद हुतात्मा बाबू गेनू, स्वर्गीय माजी आमदार अण्णासाहेब आवटे यांच्या पवित्र स्पर्शाने पुनीत झालेले गाव म्हणजे महाळुंगे पडवळ. येथे पुणे जिल्ह्यात सर्वात मोठा बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने येथे सलग 3 दिवस मोठी यात्रा भरवली जाते. आजच्या पहिल्या दिवशी बैलपोळा निमित्त बैलांची भव्य मिरवणूक काढण्यात येते. पारंपरिक बेंजो व अत्याधुनिक डीजेच्या तालावर येथे युवकांबरोबरच आबालवृद्ध महिला देखील सहभागी होत असतात. या सणासाठी अनेक मान्यवर येतात. गावातील व परिसरातील नोकरीनिमित्त बाहेरगावी गेलेले अनेक मंडळी पोळ्यासाठी येतात व हा पोळ्याचा सण अतिशय आनंदात पार पाडतात. आज देखील महाळुंगे पडवळ येथील मुख्य चौकामध्ये परिसरातील शेतकरी आपापली सर्जा राजाची जोडी तसेच घोडे घेऊन मिरवणुकीत सहभागी होतात. यावर्षी माजी उपसरपंच अनिल पडवळ यांनी मानाच्या बैलाची बोली स्वीकारली व मिरवणुकीत त्यांना प्रथम मान मिळाला. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्त्यांचा भव्य आखाडा होणार असून सलग 3 दिवस सांस्कृतिक कार्यक्रम व लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम रात्री होणार आहे. तीनही दिवस येथे अनेक मान्यवर व गावकरी यात्रेत मोठ्या उत्साहात व आनंदात सहभागी होतात.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.